नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेल्या मराठी व्याकरणामधून काही महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. कन्या हा कोणत्या प्रकाराचा शब्द आहे? कन्या हा शब्द तत्सम या प्रकाराचा शब्द आहे. खालीलपैकी जोड शब्द नसलेला शब्द ओळखा. जोड शब्द नसलेला शब्द आहे पूर्वनियोजित. म्यानातून उसळे तलवारीची पात या वाक्यातील काव्यरस ओळखा. या वाक्यातील काव्यरस आहे वीर. मुसळाला अंकुर फुटणे म्हणजे काय? मुसळाला अंकुर फुटणे म्हणजेच अशक्य गोष्ट करून पाहणे. पुढील वाक्याचा बरोबर असलेला पर्याय निवडा. घरातल्या वातावरणात तिचा कोंडमारा होतो. योग्य पर्याय आहे घुसमट होणे. ते काम खूप मोठे आहे. नकारार्थी वाक्य तयार करा. नकारार्थी वाक्य आहे ते काम काही छोटे नाही. अनाशक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनाशक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आसक्ती. मीठ भाकर हे टिंबटिंब समासाचे उदाहरण आहे. मीठ भाकर हे समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखा. सामान्य रूप न होणारा शब्द आहे फोटो. विशेष नामे व भाववाचक नामे नेहमी कोणत्या वचनात वापरले जातात? विशेष नाम व भाववाचक नामे हे एकवचनी या वचनात वापरले जातात. वेसण घालणे या म्हणीचा योग्य अर्थ खालील पर्यायातून कोणता? वेसण घालणे म्हणजेच मर्यादा घालणे. पोटात शूळ उठणे या म्हणीचा अर्थ खालील पर्यायातून शोधा. योग्य पर्याय आहे मत्सर वाटणे. शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ आहे अधिकरण.
पिसू या उकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन कसे होते? पिसू या उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत या प्रकारे होते. पुढे दिलेल्या पर्यायातून म्हण ओळखा. योग्य म्हण आहे रोज मरे त्याला कोण रडे. बालमन या सामासिक शब्दात कोणता समास आढळतो? बालमन या सामासिक शब्दात कर्मधारय समास आढळतो. जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? या वाक्यामध्ये वीररस आहे. आता कुठे मला संगीताचा अर्थ कळत आहे हा काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ. मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचा फायदा होणे या अर्थाची म्हण ओळखा. या अर्थाची म्हण आहे गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. पुढील चार शब्दापैकी विशेषण नसलेला शब्द ओळखा. विशेषण नसलेला शब्द आहे गंगा यमुना. सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले प्रयोग ओळखा. प्रयोग आहे भावी प्रयोग. सर्वांनी शांत बसा वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा योग्य प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग आहे पत्रकर्ती. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. सौंदर्य या शब्दाचा प्रकार आहे गुणविशेषण. खाली दिलेल्या कोणत्या पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे? खाली दिलेल्या पर्यायी उत्तरात मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः असतो हे सर्वनाम असणारे वाक्य आहे. खाली दिलेल्या वाक्यातून सार्वनामिक विशेषण असलेल्या वाक्याचा योग्य पर्याय लिहा. योग्य पर्याय आहे तिच्या सर्व साड्या म्हणजे भरजरी शालूच आहेत. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वाक्य पृथक्करणातील स्थान ओळखा. या कृत्याबद्दल आम्ही येथे जमलेले सर्व लोक आपले मनपूर्वक अभिनंदन. उद्देश विस्तार.
र या व्यंजनाची जोडाक्षरे लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? र या व्यंजनाची जोडाक्षरे लिहिण्याच्या चार पद्धती आहेत. आपण बी पेरतो नंतर कोंब फुटतो या वाक्यसमूहाचे एक वाक्य तयार करा. या वाक्यसमूहाचे एक वाक्य आहे, बी पेरल्यानंतर कोंब फुटतो. संस्कृत भाषेतून मराठी भाषेत आलेले व त्या स्वरूपात राहिलेले शब्द म्हणजेच टिंबटिंब होय. गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. योग्य शब्द आहे तत्सम शब्द. मिशांना तूप लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय शोधा. मिशांना तूप लावणे म्हणजेच उगीच ऐट करणे. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने घेऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास टिंबटिंब म्हणतात. त्यास जोडाक्षर असे म्हणतात. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.